Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
मंत्रालयामध्ये एका वरिष्ठ महिला अधिकाऱ्याच्या संदर्भामध्ये अपमानास्पद विधानं आणि तिचा विनयभंग दोन वरिष्ठ स्तरावरच्या अधिकाऱ्यांनी केला, त्याच्याबद्दलची माहिती आणि निवेदन काल मी दिलेलं आहे. त्यानंतर आज काही माहिती अशी समोर आलेली आहे की संबंधित विभागाच्या मंत्र्यांनी चौकशी करून त्या संबंधित दोन्ही अधिकाऱ्यांचं निलंबन केलेलं आहे. तसं सरकारने केलं असेल तर ते निश्चितपणे स्वागतार्ह आहे, परंतु त्याचं अधिकृत परिपत्रक मंत्रालयांनी स्वतः मंत्री महोदयांनी किंवा सचिवांनी तसं काढलं पाहिजे. निर्देश दिलेले आहेत तसे गुप्त निर्देश देऊन काही प्रत्यक्षात अंमलबजावणी होत नसते आणि म्हणून काही जणांनी जे व्हिडिओ दाखल केलेले आहेत तर माझी राज्य शासनाला ही विनंती राहील की त्यांनी ते निर्देश अधिकृतपणे समोर आणावेत. दुसरं मला इथे सांगायला पाहिजे की माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना मी निवेदनाच्या प्रती पाठवल्यावर उपमुख्यमंत्र्यांनी मी या प्रश्नामध्ये लक्ष घालतो असं सकारात्मक उत्तर मला दिलेलं आहे. पण दुसरीकडे सामाजिक माध्यमांमधून आणि इतरत्र या महिलेच्या विश्वासार्हतेवरतीच काही लोक प्रश्न उपस्थित करत आहेत. मला त्या सगळ्यांना सांगायचं आहे की तुम्हाला त्यांच्याबद्दल काही बोलायचं असेल तर त्यांच्या आधीच अहवाल किंवा त्याबद्दलची माहिती ही तुम्ही कुठल्या न्यायाधीश स्वतः आहात का, की जेणेकरून तुम्ही त्याच्यावरती ताशेरे उडवत आहात. आणि म्हणून शांतता कोर्ट चालू आहे हे जसं विजय तेंडुलकरांचं फार मोठं गाजलेलं नाट्य आहे, तशा पद्धतीने कुठल्याही पीडित महिलेवरती चिखलफेक निराधार करू नये आणि म्हणून जी काही वस्तुस्थितीतली माहिती असेल ती त्यांनी संबंधित राज्य सरकारकडे पोचवावी. आणि म्हणून कुठेतरी बदनामी करून स्वतःच न्यायाधीश असल्याच्या थाटामध्ये जे जे आवाज उठवत आहेत त्यांना तुमच्या विश्वासार्हतेवर शंका येईल, तुम्ही असं काही करू नका, अशा पद्धतीने अप्रत्यक्ष दबाव देखील काही लोक आणतायत असं माझ्या निदर्शनाला आलेलं आहे. तर या सगळ्याबद्दलचा जो काही तपशील समोर येईल त्याच्यावरती मी सुद्धा लक्ष ठेवून आहे आणि या महिलेच्या संदर्भामध्ये पुराव्याशिवाय कुठलाही निराधार पद्धतीने कोणी चिखलफेक केली तर तो एका अर्थाने आरोपीची बाजू घेतल्यासारखं होतं, हे देखील त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.